हे आपला हेतू किंवा भगवंताचा इथं पाठवण्याचा हेतू देव आज प्रगट करतात, लक्ष ठेवा. की भगवंताला माहिती होतं की माझ्यापासून हा निघून चाललाय. ऐकताना सगळे फक्त लक्ष द्या की माझ्यापासून हा निघून चाललाय, हा कर्म या कलियुगामध्ये येतोय, या कर्मभूमीवर येतोय, हा मृत्यू लोकामध्ये येतोय, पण इथं गेल्यानंतर इथं माझी माया याला सोडणार नाही. आणि इथं गेल्यानंतर हा पैशाची धुंदी, धनाची धुंदी, श्रीमंतीची धुंदी, वैभवाची धुंदी, सौंदर्याची धुंदी अनेकाने हा ग्रासल्या जाणार आहे. हा त्या बेधुंद हा व्यक्ती होणार आहे. आणि याला जो आज आमचा व्यवहार झाला, हा व्यवहार या धुंदीमध्ये हा मला विसरणार, माझा व्यवहार विसरणार, व्यवहार विसरणार हा. मग हा मी जे शरीर दिलंय ना याला, हे फक्त याच्याकरता दिलं की परत हा इथपर्यंत आला पाहिजे. कुठपर्यंत? जिथून माझ्यापासून गेला परत माझ्याकडे आला पाहिजे. मग कसा येईल? मग माध्यम हे साधन म्हणून भगवंतानं काय दिलं त्याला माहिती का? गाडी. आपल्याला यवतमाळला जायचं, एक जणाने गाडी दिली, बाबा तू ये माझ्यापर्यंत, म्हणून इथून एक जणाची गाडी मागून दिली, पण तू परत माझ्याकडे लवकर आला याकरता गाडी दिली. काय माझं काम आहे, तुझं येणं होणार नाही म्हणून माझी गाडी घेऊन जा, का माझं काम लवकर येईल, तू लवकर येशील, याकरता भगवंताने ही गाडी दिली. हे साध्य नाहीये, हे साधन दिलं. कशा करता दिलंय? हे फक्त तू चाललास पण माझ्यापर्यंत येण्याकरता हे साधन दिलं, तुला येता यावं परत माझ्यापर्यंत, याच्याकरता हे साधन दिलं, ही गाडी दिली नाही. पण हे पुढे सांगितलंय, साध्य म्हणजे ही गाडी आहे, म्हणजे हे शरीर. लक्ष ठेवा, बारकाईने लक्ष ठेवा. आणि साधन हे फक्त साधन आहे बाबा, साध्य नाही आहे. म्हणून भगवंताने हे साधन दिले आपल्याला. मी थोडक्यात सांगू का? समजा तुमचं काम एखाद्या गुंतलं, तुम्हाला घरी काम आहे आणि तुम्हाला अर्जंट राळेगावून एक वस्तू आणायची आहे, बरं का? आणि त्यावेळेस तुम्ही काय म्हणते का मला, तू जातो का राळेगावला? मग काय करतो, मग कसं जो अरे मला अर्जंट, मग आजकाल माझी गाडी घेऊन जा, म्हणजे तू लवकर माझ्यापाशी, लवकर माझ्याजवळ येशील. का गाडी घेतली की लवकर 2 मिनिटात तू ती वस्तू घेऊन येशील. कशामुळे? माझी गाडी घेऊन जा. गाडी दिली की तू बरोबर येशील, गाडी माझी आहे.
आणि ज्याची गाडी आपण त्याच्यापर्यंतच जातो मायबाप. आणि त्याकरता भगवंताने ही गाडी दिली आहे, हे साधन दिलंय की जा, पण तुला ह्या साधनानं तुला इथपर्यंत येता यावं याकरता हे दिलंय. आता लक्ष देते ना, फक्त लक्ष द्या माय बाप, फार महत्वाचा विषय, फार महत्वाचा विषय. निदान आपल्याला आपला हेतू तरी कळेल रे, आपण आलो कशा करता, आपण करतोय काय. आणि आतापर्यंत जे 50 वर्ष आपल्या जीवनातले निघून गेले, 40 वर्ष निघून गेले, काय केलं रे या 40 वर्षामध्ये? हा, 30 वर्षे कोणाचे निघून गेले, कोणाचे 50 वर्ष निघून गेले, केलं तरी काय या 50 वर्ष? हा, का नुसतं संसार, लेकरं बाळ, खूप संपत्ती कमवली, झालं, एवढंच आहे? नाही नाही, हे निमित्त आहे, हे निमित्त आहे. ही कथा फक्त आपण आहोत कोण हे बायोडाटा जे आहे ना, आपली माहिती जी आहे ना, ही कथा सांगते. ऐका, कळेल कळेल की आपण काय केलं 40 वर्षामध्ये, आपण जे केलं ते योग्य आहे का अयोग्य आहे, आपण काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे. हा, हे याच्याकरता कथा श्रवण करणे, याकरता कथा ऐकणे आणि याकरता इथे 3 तास बसणे. आपल्या जीवनामध्ये योग्य आणि अयोग्य हे दाखवणारी कथा आहे. ऐकते ना? कथा काय ऐकावी? कथा ऐकली म्हणजे माणसाचा उद्धार होतो, स्वर्गातून विमान येतो, असं आहे का? नाही नाही, असं नाही. नाही, उद्धार म्हणजे काय ऐका ना. आणि जर स्वर्गातून विमान आलंही तर कोण इथे बसले त्या विमानात बसणार आहे? निमन भाऊ, तुम्ही बसाल का? कथा ऐकल्यानंतर स्वर्गातून विमान येतं, बरं आलं कदाचित, हा आपल्या मंदिराच्या त्या वडाच्या खाली थांबलं, स्वर्गातून आलं न्यायला, कोण कोण जाईल त्या विमानामध्ये? जाईल कोणी? बसेल कोणी? हा तरी नाही तरी म्हणा. महिला मंडळ, माझी भाषा कळते ना? मग तुला असं तरी करा, नाही काहीतरी असं मला बोलत जा तुम्ही. मला प्रतिक्रिया फार महत्वाची आहे की असं तुम्ही प्रसन्न राहिलं पाहिजे. आणि मी जे बोलतोय ना हे तुम्हाला कळतंय असं मला जाणीव होते, म्हणून थोडं मला हा नाही असं काहीतरी बोलत जा मला. हा, श्रोत्याने बोललं पाहिजे, हसत खेळत राहिलं पाहिजे. हा, नाही तो असे डीम चेहरे घेऊन हल्ला नाही, डुललं नाही, पाहणं नाही, काहीच नाही, नुसतं आपलं ते टुळू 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 पाहत. मग मी काय बोलतोय? प्रतिसाद देत चला. तुम्हाला जर वक्त्याला बोलकं करायचं असेल ना, हे सुद्धा तुमच्या हातामध्ये आहे. वक्ता बोलका झाला पाहिजे. तुमच्याशिवाय श्रोता काही, वक्ता काहीच करू शकत नाही. तुमचे जसे चेहऱ्याचे हावभाव बदलतात ना, तसं वक्त्याला सुचत असतं. माझ्या लक्ष द्या.
की जर स्वर्गातून विमान आलं तर मला सांगा, कोण असा व्यक्ती आहे जो 7 दिवस कथा ऐकतो? मी कथा ऐकतो, माझा उद्धार झाला पाहिजे. हा, अरे कथा ऐकल्यानंतर माणूस स्वर्गाला जातोय, स्वर्गातून विमान येतात आणि विमान आलं म्हणजे माझा उद्धार झाला, असं लोक सहज बोलून जातात. मग मला सांगा, खरंच जर तुम्हाला उद्धार करून घ्यायचा आणि खरंच विमान आलं तर इतक्यापैकी कोण बसेल त्या विमानात? बसल? तुम्ही तुमची दुकान सोडून जाणार नाही? बाबा देवा आत्ताच माल भरला, कोणी जाणार नाही रे, कोणी. हे फक्त बोलावं लागतं मायबाप, बरं का? हा, अरे मी पुढचं बोलेल, अरे साक्षात ब्रह्मांडाचा नायक माझा भोलेनाथही इथं आला आणि तो जर म्हणला चला माझ्यासोबत, तरी कोणी जाणार नाही. हे सत्य बोलतो माझ्या, नाही जाणार कोणी. अरे एवढी संसारामध्ये फडफड होते, एवढे लोक त्रास देतात, कोणाला मरा वाटतं? कोणाला मरा वाटतं? मरणाची भीती ही सगळ्यांनाच आहे, मरा वाटतच नाहीये. फक्त म्हणणं आहे, देवा मला लवकर उचल घेऊन जाय. ते सहज मी कुठेतरी ऐकलं होतं, माझ्या लक्षात नाही, मी कधी सांगितलं नाही ते, पण म्हातारी सहज म्हणतात की एखाद्या झाडाखाली बसली होती की कल्पवृक्षाचं काहीतरी झाड होतं, ते कल्पना मनात कल्पनाही आली की ते सगळं ते माणसाला देत आहे. आणि त्या कल्पवृक्षाच्या खाली म्हातारी बसली, म्हणली देवा, हा काय यमाला म्हणले की मला उचल रे बाबा, उचल म्हणल्यानंतर लगेच यम तिथे आला, चल म्हातारी. ती म्हणली तू कोण आहे? मी यम आहे. कशाला आला? तुला नाही आला, तू आता मला हाक मारले. बाबा त्याचं मी खूप थकले आणि या थकव्याच्या म्हणजे जो पाहिजे हे आणलं ना मी, काय म्हणतात तुमच्याकडे त्याला? हो, हा काळीचं काय म्हणतात? मुळी. हा मुळी आणली, पण उचलायला कोणीच नाही, म्हणून तुला सांगितलं उचलायला ये. मला उचलायला नाही, ही मुळी उचलायला. मला नाही उचलायला बाबा, ही मुळी उचलायला तुला बोललेलं आहे. मला वाटत नाही कोणाला मायबाप. आणि एक सांगू का, आपल्याला आपलं खरं तर रहस्यच कळालं नाही, आपण आहोत कोण. ही कथा काय कवी फक्त ही आपली जाणीव करून देते, आपल्याला आपली ओळख करून देण्याकरता कथा आहे. याकरता कथा ऐकायची. कथेने प्रसन्नता निर्माण होते, कथेने चांगलं जीवन जगता येतं मायबाप. हा, चेहऱ्यावरली प्रसन्नता, मेकअप करायची गरज नाही, एवढी प्रसन्नता निर्माण होते कथेमध्ये. हा, प्रसन्नता ही प्रोडक्टची नसावी, प्रसन्नता ही अंतःकरणातली असावी. आणि कथा हे प्रोडक्ट आपल्याला देते, लक्षात ठेवा.
म्हणून पुढे हे साधन भगवंतांना दिले. साधन म्हणजे हे काय? हे शरीर दिले. आणि कशा करता दिलं की बाबा तू माझ्यापासून चाललाय, पण परत तुला इथं याता यावं आणि इथं येण्याकरता एवढंच माध्यम, हीच गाडी, हे शरीर. आणि याच्याकरता परत भगवंतापर्यंत जाण्याकरता हे शरीर दिले. तू जिथून गेलाय ना तुला इथं यावंच लागेल हे लक्षात ठेव. कारण असं म्हणतात नाही, जिथून आलं तिथंच जावं लागतं. ऐकताय ना? जिथून आलं तिथंच जावं लागतं. एक कलाकाराने मातीचा हत्ती बनवला. कशाचा? मातीचा हत्ती बनवला. आता मला सांगा, अगोदर हत्तीच्या अगोदर ती काय होती? बोला ना, माती होती. ती माती होती, पण एका कलाकारानं तिला आकार दिल्यामुळे त्याला स्वरूप आलं, त्याला नाव आलं. काय होता तो? हत्ती होता. मला सांगा, आता हत्ती बनवला तर तुम्ही त्याला आता माती म्हणणार आहे? जे आपण गणपती बसवतो हा कशाचा आहे? मातीचा आहे. आपण म्हणतो का चला बरं आता गणेश चतुर्थी आली माती आणायची, असं म्हणतो आपण. काय म्हणतोय? गणपती आणायचा. अरे अगोदर ती मातीच होती, पण त्या मातीला आज गणेशाचा आकार दिला म्हणून आपण काय म्हणा लागलो? गणपती. पण आहे काय? मातीच. अगोदर गणेशाच्या अगोदर काय होती? माती होती, पण आकार दिल्यामुळे गणेश हे नाव प्राप्त झालं. मला सांगा, तीच गणेशाची मूर्ती जर आपण पावसात ठेवली, मातीत ठेवली, पाऊस पडला तर पुन्हा काय झाली? अगोदर काय होती, त्यानंतर काय झालं? गणपती. परत म्हणजे जिथून आला तिथंच गेला. बरोबर आहे? म्हणजे जिथून आलं ना माणसाला तिथंच जावं लागतं, हे लक्षात ठेवा. आला मातीतून, गेला मातीत. आलोय आपण भगवंतापासून, आपला जन्म खरा तर आपण आलोच भगवंताच्या अंश आहेत. आपण अंश आहेत, आपण भोलेनाथांचे अंश आहेत आणि आलोय आपण तिथून आणि जायचंही आपल्याला तिथं आहे. मैं नहीं मेरा नहीं, यह तन किसी का है दिया. मैं नहीं मेरा नहीं. जो मिला है वह हमेशा पास रह सकता नहीं. कब बिछड़ जाए यहाँ कोई राज कह सकता नहीं. जिंदगानी का खेला मधुबन किसी का है दिया, मैं नहीं मेरा नहीं राम, मैं नहीं मेरा नहीं. जग की सेवा खोज. मला हे गाणं फार, म्हणजे भजन फार आवडत आहे. जग की सेवा, जग की सेवा, जग की सेवा खोज, अपनी प्रीति उनसे कीजिए. जिंदगी का राज है यह जान कर लीजिए. साधन के राह पर, साधन की साधन की राह पर, साधन किसी का है दिया, मैं नहीं मेरा नहीं राम, मैं नहीं मेरा नहीं. म्हणजे जे आपल्या जवळ आहे ते सुद्धा त्याचंच आहे माई. हा, काय सुंदर सूत्र आहे माई बाप, की हे जे दिलंय ना आपल्याला, हे मौज मजा करण्याकरता दिलं नाही, हे लक्षात ठेवा. व्यर्थ विनाकारण उपयोग करण्याकरता हे दिलेलं नाही, हे लक्षात ठेवा. नुसतं धन कमवण्याकरता, नुसतं संसार करण्याकरता हे दिलेलं नाही, हे लक्षात ठेवा मायबाप. हा, नाही मायबाप, नाही. एक हे देण्याच्या पाठीमाग देवाचा एक आगळा वेगळा हेतू होता, पण त्या हेतूकडे आपलं लक्ष नाहीये, कुणी लक्ष देत नाहीये, त्याप्रमाणे कुणी वागत नाहीये.
मग देवाला हे शास्त्र निर्माण करावं लागलं, हे पुराण निर्माण करावं लागले. मग हे साध्य भगवंताने याच करता दिलं मायबाप की माझ्यापासून चाललास ना, तुला परत माझ्याजवळ येणं आहे, तू माझा मुलगा आहेस, माझा अंश आहे. मग तुला परत येण्याकरता भगवंताने, देवा अरे मी यायचं कसं तुझ्यापर्यंत, आता मी चाललोय पण माझ्यापर्यंत तुझ्यापर्यंत परत येण्याकरता काय साधन आहे? भगवंताने हे साधन दिलं. काय दिलं? हे शरीर दिलं की या शरीरानं तू येऊ शकतो, पण देवा पण ह्या शरीरानं कसं येईल, मी कसं येईल? तर भगवंताने आता साध्य काय आहे? ईश्वरापर्यंत जाणे. हे लक्षात ठेवा. काय साध्य आहे आपल्याला? आता कुठं जायचंय आपल्याला? त्याच्यापर्यंत जायचंय. हे दिलंच आपण या संसाराचा आनंद घेण्याकरता, हे कर्म भोगण्याकरता आलो आहे. पण आपलं एकच ध्येय मायबाप, एकच साध्य आहे की आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचायचं. काही होत नाही पण जाणंही जाणं आहे, त्याची प्राप्ती करणंही करणं आहे, तिथं प्रत्येकाला जाणं आहे मायबाप. हे साध्य आहे आपलं की परमेश्वराची प्राप्ती हे साध्य आहे. पण कोणतं साधन? मग भगवंताने हे साधन दिलं, हे शरीर, की हे जा घेऊन, हा या शरीराच्या माध्यमातून तू माझ्यापर्यंत येशील. पण देवा हे सगळं खरं रे, पण त्या संसारात गेल्यानंतर मग संसार पाठीमागं लागला की पत्नी जर गोड बोलायला लागले की माणसाचं मन तिकडं जातं. हा का खरं काय माझी पत्नी आहे, हा मुलगा गोड बोलायला की काय माझा मुलगा आहे, मुलगी गोड बोलायला की काय माझी मुलगी आहे. मग त्या संसाराच्या मायेत एवढा गुंतून राहतो ना, त्याला ना देव धर्म कळत, ना पूजा कळत, ना परमार्थ कळत, ना काही नाही. या संसाराच्या मायामध्ये गुरफटून जातो मायबाप, ना काही कळत नाही. मग तो संपूर्ण वेळ संसारामध्ये देतो मायबाप, मग त्याला बाकी काहीही दिसत नाहीये. मग देवा त्याकरता मग आम्हाला हे तुझ्या मायातून बाहेर येण्याकरता, हे मार्ग सुचण्याकरता आम्ही काय करावं?